शेतकरी मित्रांनो नमस्कार, गन्ना मास्टरच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण ऊस शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग शेतकरी मित्रांना दाखवत असतो, पण म्हणजे काही प्रॅक्टिसेस अशा आहेत की समजा जेठा ऊसाचा काढायचा आहे. जेठा काढायचा आपण दरवेळेला शेतकरी मित्रांना सांगतो, जेठा असा हातात धरायचा, हिसडा मारायचा आणि मोडून काढायचा, बरोबर. पण बरेच वेळेला काय होतं, रोपं जर तुमची छोटी राहिली असतील, थोडीशी वर लागली असतील किंवा व्हरायटी वाईज बदल असतो तुमचा जेठा मोडताना. आता आपण ज्या ह्या प्लॉटमध्ये थांबलो, इकडे दाखवा शरद, हा 14-0-12 या जातीचा प्लॉट आहे. आज ऊसाचं वय किती झालंय? फक्त 40 दिवस. फक्त 40 दिवस ऊसाचं वय आहे. आणि 40 दिवसाच्या ऊसाला किती फुटवे आहेत बघा, खाली दाखवा. 1 2 3 4 5 6 7 8 आणि इकडच्या बाजूला एक आहे 9 आणि जेठा एक पकडला तर 10. म्हणजे 40 दिवसाच्या ऊसाला 8 9 8 9 फुटवे आत्ता तयार आहे. मग आता बरोबर योग्य वय आहे जेठा काढायचं. मी तुम्हाला सांगतो, हे आमच्या ऊस शेतीच्या इतिहासातलं, म्हणजे आमच्या ऊस शेतीच्या करिअरमधलं म्हणा माझ्या किंवा आमच्या गन्ना मास्टरच्या सगळ्यात कमी दिवसाच्या रोपांचा आज आम्ही जेठा काढायला लागलोय, बरोबर का ना?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
42-43व्या दिवशी माझ्या घरापासल्या प्लॉटमधला एकदा काढलेला तेवढा मला आठवते, 42-43व्या दिवशी. आज ह्या ऊसाचं वय 40 दिवस आहे. 40व्या दिवशी ह्या प्लॉटचा जेठा आपण काढायला. आता ह्याच्यामध्ये कसं आहे बघा, 14-0-12 या जातीमध्ये एक गोष्ट काय आहे, जेठेची वाढ आणि फुटव्यांची वाढ तुम्हाला जवळपास एकसारखीच जाणवल, जास्त ह्याच्यामध्ये काय फरक दिसत नाही. जेठा काढायचा का, महत्त्वाचं कारण काय, हा जो जेठा आहे हे पहिलं आपण लावलेलं रोप, खाली दाखवा थोडे शरद, हे पहिलं आपण लावलेलं रोप, त्याला बाजूनं हे फुटवे फुटून आले. जर खाली बघितलं तर मुळांचा सगळा कॉन्टॅक्ट, पाण्याचा सप्लाय, खताचा सप्लाय ह्या उभ्या कोंबाला जास्त असतो, त्यामुळे हे फास्ट वाढतं. आणि हे जर आपण मोडलं तर समजा हे मोडताना काय करायचं, हे असं असं मोडावं लागतं. आता बघा हे मोडून येत नाही, आता पिरगळावं लागलं मला. हे असं जर आपण मोडला तर ह्या कोंबांना चांगला सपोर्ट लागतो. आणि ह्याच्यामध्ये एवढीशी जर माती टाकली बस, एक ओंजळ एवढी माती टाकली तरी बस, नाहीतर मागं आपण आता कुरीनं माती लावायलाच लागलोय. अशा पद्धतीनं दोन्ही बाजूनं नांगरी घालून घ्यायची. आता हे काय होतंय, हा जेटा पिचकतोय बघा, हो का, येतोय वडून मोडून येत नाही. अशा वेळेला काय करायचं, धारदार खुरपं घ्यायचं, त्या खुरप्याच्या टोचनं काढायचं किंवा मागच्या बाजूनं, आता अण्णा तुम्हाला काढून दाखवतील, किंवा गार्डनमध्ये जी कात्री असते आपण कटिंग करायला वापरतो, द्राक्षामध्ये वगैरे प्रुनिंग करायला वापरतो, तशी कात्री देखील तुम्ही वापरू शकता. आता ही काम कसं होते तुम्ही आता थोडक्यात ह्याच्यामध्ये बघा. आता हे काढायचं आहे फक्त, काय करायचं, खुरप्याची मागची बाजू लावायची आणि नुसतं एकदम खुरपं धारदार आहे बघा, नुसतं लावायचं आणि ओढायचं, बाकी काही करायचं नाही. फक्त ह्याच्यावर एक गोष्ट, माती पडली पाहिजे. जर तुमची माती पडली नाही तर हे कापलेल्या ह्याच्यातनं परत उगवून यायला चालू होतं आणि परत ते एकदा जर उगवून आलं तर त्यातनं परत कोंब चालू होतो आणि मोडलेल्यातनं फक्त ही गोष्ट होत नाही. आता हे कापायला लागलोय आपण, ह्याला माती फक्त त्याच्यावर टाकून घ्यायची. किती सोपी पद्धत आहे बघा. फक्त ह्याच्यामध्ये अनेक काय काळजी घ्यायला लागते, अण्णा कडचं कोंब कापलं नाही पाहिजेत.
हा, नाही पाहिजे, अगदी जबाबदारीने ती काढायला पाहिजे, एकदम एकदम जबाबदारीने काढ.
हां, काढाय पाहिजे, नाही तर तुम्ही जेठा काढायच्या नादात कडचं <laughs> दोन चार कोंब कडचं कट होऊ शकतात.
नाही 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 नाही, अजिबात नाही, ती चालत नाही.
हे जी फक्त काळजी घ्यायची. हे बघा, प्रत्येक ठिकाणी मित्रांनो फुटवा असा आहे. म्हणून मी काय म्हणलं, आमच्या गन्ना मास्टरच्या हिस्ट्रीमधला किंवा माझ्या ऊसाच्या करिअरमधला सगळ्यात कमी दिवसात जेठा आम्ही काढला. हे माप आम्ही आज 37-38 दिवसाव्या दिवशी बी काढला असतं तरी चाललं असतं, तशी परिस्थिती ह्या प्लॉटची. आज ऊसाचं वय आहे आपल्या फक्त 40 दिवस. बघा, एक जर योग्य पद्धतीनं पिकाचं संगोपन केलं, जमिनीची तयारी योग्य पद्धतीनं तुम्ही जर केली, योग्य पद्धतीनं जर कष्ट घेतलं, म्हणजे कष्ट म्हणजे काय आज सांगतो मला, अण्णा आबा असतील, रवी असेल, ह्या शेतातनं बाहेरच गेली नसतील. म्हणजे रोज उठलं की शेतात, झोपायला फक्त घरी, जसं आपलं ऑफिस असते तसं त्यांचं हे ऑफिस आहे आणि ऑफिसमध्ये रोज कामाला, अशी परिस्थिती आहे. मग तुम्हाला इथं रिझल्ट दिसतात बघा, जबरदस्त रिझल्ट. ह्याच्यासाठी सगळ्या गोष्टी जुळून यायला लागतात शेतीमध्ये. जमिनीची तयारीपासनं बियाण्याची निवड, रोपांची निवड, हिरवळीचं खत आपण ह्याच्यामध्ये केलं आहे, शेणखत ह्याच्यामध्ये घातलं आहे, निचरा प्रणाली बसवल्या, ड्रीप आहे, रासायनिक खतं व्यवस्थित योग्य पद्धतीने दिल्यात, सगळ्या गोष्टी तंतोतंत केल्यात, त्यामुळे तुम्हाला हे परिणाम दिसतात. हे तुम्हाला 40 दिवसात जेठा काढायला आलाय ह्याचं कारण सगळ्यात महत्त्वाचं हे आहे, दुसरं कुठलंही कारण नाही. सगळ्या गोष्टी एका जागी आपण बसवल्यात. हे गन्ना मास्टर तंत्रज्ञान आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या शेताचं तुम्हाला जर नियोजन करायचं असेल तर गन्ना मास्टर तंत्रज्ञानासोबत जोबा. आपलं फार्म सेतू ॲप आहे, सेतू फार्म नावाचं ते ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या, त्याच्यात ही सगळी माहिती दिलेली आहे ॲपमध्ये, काय करायचं कसं करायचं. त्या ॲपच्या ह्याच्यासाठी संपर्क क्रमांक इथे देतोय, तो वापरा. आपल्या हेल्पलाईनसोबत जोडले राहा, हे रोज व्हिडिओ पहा, मोफत माहिती फुकट माहिती तुम्हाला इथं मिळते. कधी प्लॉट पाहायचा असेल, इच्छाच झाली जर सरांचं जाऊन प्लॉट बघायचा आहे तर या आष्टा तालुका वाळवा जिल्हा सांगली येथे माझा प्लॉट आहे. अंकुश चोरमुले फार्म हाऊस असं तुम्ही गुगलला सर्च केलं तर इथलं लोकेशन मिळते, जरूर या. मी कधी नसतो इथं, पण वडील तुम्हाला भेटतील, सगळं फिरून दाखवतील. अण्णा आता ही कधी काढून घेणार जेठा? उद्या?
हे उद्याच्याला काढणार आहे, चालू करणार आहे आता.
बरं. आणि परत माती खताचा डोस टाकून
खताचा डोसा टाकून माती हे करणार, लावून घेणार.
माती लावून घ्यायची. बरोबर. आता ऊसाचं वय मित्रांनो बघा आता किती झाले आपल्या 40 दिवस. जेठा काढून रासायनिक खताचा डोस टाकायचा आहे, त्यामध्ये 20-20-0-13 अमोनियम सल्फेट आणि 25 किलो SOP आपण वापरणार, रासायनिक खतं टाकून घेणार आणि माती लावणार. परत हिथनं पुढं बघितलं मग 80 दिवसात, 70 ते 80 दिवसात बाल बांधणी आणि 100-120 दिवसात मोठी बांधणी ह्या प्लॉटची आपल्याला करायची आहे. 24 नोव्हेंबर 2024 रोजी जो आपला कार्यक्रम होणार आहे ऊस पीक चर्चा सत्राचा, त्यावेळेला हा प्लॉट बघायला आहे. 86032चा मागं तुम्हाला प्लॉट पाहायला मिळेल. चला भेटू परत अशाच नवीन व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.